स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातल्या प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये भजन कीर्तन, महाअभिषेक, महाप्रसाद वाटप करण्यात आला. शहरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. मंदिरांना आकर्षक रोषणाई करण्यात आली होती आणि आकर्षक फुलांनी मंदिरं सजवण्यात आली होती. इचलकरंजी शहरात प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये पहाटेपासूनच महारुद्राभिषेक, आरती, भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध मान्यवरांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सकाळी ठीक साडेसहा वाजता जन्मकाळ संपन्न झाला आणि महाआरती करण्यात आली. तसंच शहरात असलेल्या प्राचीन सोन्या मारुती मंदिरामध्ये कालपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले होते. मंदिराला आकर्षक रोषणाई आणि फुलांनी सजवण्यात आलं होतं. सकाळपासूनच मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. भक्तांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंडपही घालण्यात आला होता. काही ठिकाणी सामाजिक संघटनांकडून येणाऱ्या भाविकांना पाणी आणि प्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच शहरामध्ये सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. बँड, लेझिम पथक, झांज पथक, भव्य दिव्य भगवे झेंडे, भगव्या टोप्या परिधान करत मिरवणूक जल्लोषात पार पडली. मिरवणुकीमध्ये सात फुटी सजीव हनुमान देखावा, भव्य लाईट शो, डीजे, शहरात बांधण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची प्रतिकृतीही या मिरवणुकीत ठेवण्यात आली होती. शहरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा जागोजागी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.